हाय फ्रेंड्स वेलकम बॅक टू ट्रेंडी फॅशनिस्टा कोणत्याही साडीमध्ये आकर्षक आणि ब्युटिफुल दिसण्यासाठी त्या साडीवर आकर्षक पॅटर्नचा ब्लाऊज पेअर करणे ही तितकेच महत्वाचे असते आणि आता तर रेडीमेड ब्लाऊज साडीवर घालण्याची खूप फॅशन सुरू आहे साडीप्रमाणेच रेडीमेड ब्लाउजमध्येही सध्या वेगवेगळ्या डिझाईन्स आणि पॅटर्न पाहायला मिळतात असे ब्लाऊज आपल्याला साडीवर मॅचिंग किंवा कॉन्ट्रास्ट मॅच करून पेअर करता येते आणि असे ब्लाऊज साडीचे सौंदर्य अधिक खुलवतात आजच्या व्हिडिओमध्ये सध्या फॅशनमध्ये असलेल्या ऑर्गेन्झा ब्लाऊजचे काही लेटेस्ट पॅटर्न पाहणार आहोत सध्या असे ब्युटिफुल ऑर्गॅनचा ब्लाउज खूप फॅशनमध्ये आहेत सॉफ्ट सिल्क फॅब्रिक मध्ये हे ब्लाउज असून ब्लाऊजवर सेक्विन वर्क आणि फ्लॉवर हे ब्लाउज खूपच आकर्षक दिसते लाँग बलून ट्रेंडी विने पॅटर्नच्या मस्त कॉम्बिनेशन मध्ये हा ब्लाऊज आपल्याला पाहायला मिळतो मॉडर्न स्टाईलिश दिसण्यासाठी तुम्ही शिफॉन जॉर्जेट सिल्क कॉटन ऑर्गेन्झा जिमिचू अशा साड्यांवर पेअर करा खूप स्मार्ट आणि ब्युटिफुल दिसाल सध्या असे शेडेड प्रिंटचे प्लेन ऑर्गेन्झा ब्लाऊज खूप फॅशनमध्ये आहेत शॉर्ट पफ मध्ये हा ब्लाऊज असून शेडेड प्रिंटमध्ये हा ब्लाऊज खूप क्लासी वाटतो या ब्लाऊजमध्ये दहा कलर ऑप्शन्स आहेत अगदी ग्रे कलर ही यामध्ये अवेलेबल आहे साडीला साडीलाही क्रिसफुल आणि मॉडर्न टच द्यायचा असेल तर असे ब्लाऊज तुम्ही साडीसोबत पेअर करा खूप सुंदर दिसाल व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आपल्या फ्रेंड्स मध्ये शेअर करा आणि असेच नवनवीन ट्रेंडी व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा